नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ती म्हणजे वीज बिल माफ संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, पुढील पाच वर्षासाठी पूर्णपणे वीज बिल माफ करण्यात येणार आहे. या संदर्भातील जो काही शासन निर्णय आहे तो आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री baliraja mofatvij yojana कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना द्यावयाचे अर्थसहाय्य सन दोन हजार चोवीस पंचवीस रुपये एकोणावीसशे एकोणसत्तर कोटी हा महाराष्ट्र शासनाचा दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. राज्यातील विविध वर्गातील ग्राहकांना शासनाच्या धोरणानुसार विद्युत वितरण कंपनीला वीज दरात सवलत देण्यात येते व त्याची प्रतिपूर्ती शासनाकडून वितरण कंपनीस केले जाते. मुख्यमंत्री baliraja mofatvij योजनेअंतर्गत संदर्भी शासन निर्णय क्रमांक तीन अन्वये राज्यातील सात पॉईंट पाच एच पी कृषी पंप ग्राहकांना पाच वर्षासाठी म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत वीज मोफत देण्यात येणार असून त्यासाठी प्रतिवर्षी लागणारा निधी anudan स्वरूपात महावितरण कंपनीस अदा करण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता मुख्यमंत्री baliraja mofatvij yojana कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत योजनेकरता लेखाशीर्ष योजनेकरता मूळ पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी व पुरवणी मागणी सत्तावीसशे पन्नास कोटी असे एकूण आठ हजार चारशे पस्तीस कोटी इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. याबाबतचा जो काही शासन निर्णय आहे तो म्हणजे मुख्यमंत्री baliraja mofatvij yojana कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलतीसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस करता मूळ अर्थसंकल्पीय केलेल्या रुपये पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रकमेपैकी रुपये एकोणावीसशे एकोणसत्तर कोटी रक्कम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना समायोजनेने वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वाची अशी अपडेट होती. पुढील पाच वर्षाकरता म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत शेतकऱ्यांना ज्यांचे कृषी पंप सात पॉईंट पाच एच पी पर्यंत आहे त्यांना मोफत वीज देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.